हो चव्हाण, कुठे गेले? बोलायचं काय? काय करायचं?
फोटो काढ, म्हणजे तुला नंतर ते लक्षात येईल.
आपण नंतर नक्की पाणी घ्यायचं, पाणी. काय परिस्थिती?
ऍक्शन.
या. या इकडे. प्रमुख कॉलेज आपल्या आरोग्याची त्याला जायचं, जे चुकलंय त्याला काही बोलायचं नाही. जायचं त्यांच्या टेबलला, गुलाब पुष्प द्यायचा, नमस्कार करायचा, हा फोटो. असू दे. कसल्याही परिस्थितीत रोज झाडून नुसतं न घेता पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर टेबल या असं दिसतं का नाही, पायाला वगैरे टेबल वगैरे सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं. हा? आणि गटोडी बिटोडी काहीतरी मार्गस्थ करा, म्हणजे मच्छर वगैरे एखादं राहणार नाही. कपडे ते वगैरे काय असेल मग बाहेर पडतो. पूर्ण नगरपालिका कशी असेल, थुकणं वगैरे भरपूर सगळी करतात पाहिजे असं, म्हणजे हे विचारा सांगत असेल तरी सुद्धा आपण सूचना करूया त्यांना, झाडल्यानंतर पुसून वगैरे. उपाध्यक्ष आले तर टेबल अजिबात खराब नाही पाहिजे. बनकर साहेब इथं बसले त्यामुळे स्वच्छता अगदी चांगल्या पद्धतीने, टेबल, खिडक्या वगैरे जे कोण थुकतंय तर मी काय सांगितलं त्यांना, बघा फोटो काढा आणि एक गुलाब पुष्प घ्या, तिथं द्या आणि परत थुकू नका, तुमचा आमच्याकडे फोटो आहे, अशी सूचना करा, जेणेकरून सगळं बंद होऊन जाईल. त्या पद्धतीने आपलं हा मलेरिया ह्याच्यामुळेच होणार आहे तुमचं, बाकी काय नाही. हे बघा, घ्या का असून सगळं दान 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 या पद्धतीने बाहेर. हा बघा, हे दार बघा, हे काय थुकले ना?
हे बघा.
हे बघा.
पण निघाला झाले.
मी घासून काढून दाखवू का?
दोन
मी काढून दाखवू, तुम्हाला माहिती नाही का? मला पण माहिती नाही. काढायचं एकदा काढणार म्हणजे परत हे माणूस करणार नाही. आणि तिथं काही करायचं, नमस्काराचं करा, माझ्या अंगावर थुंकू नये. नाही थुंकणार माणूस, नाही तिथे फोटो लावायचा, माझ्या अंगावर थुंकू नये. हो आहे का? किती वाजता तुम्ही येता? 10 वाजता. आपला माणूस किती वाजता असतो? 10 वाजता असतो. 10 11 असतो ना? 8 उशिरा येतात ना? हॅलो, बोला. बरं, असू दे. हे दुकान बघतं सगळं तुम्हीच असताना जास्त
काय सांगणार आहे?
साईडला ठेवा, जेणेकरून आपली लोक घेऊन जातील. आणि जे खरंच लागणार आहे तुम्हाला ते व्यवस्थित लावून ठेवा सगळं. ही धूळ बिळ आहे का नाही सगळं, हे सगळं सगळं व्यवस्थित करा. आपण माणसं देतो, तुमचा माणूस द्या खरंच, ज्याला खरंच ऑफिसचं माहिती जुना वगैरे, हे सगळं व्यवस्थित आपल्याला लागेल ते ठेवा आणि बाकी जाऊ दे. हां, त्यानिमित्तानं स्वच्छता होईल. हो, पाहिलं की पाहिलं पाहिलं. आणि बाकी जाऊ दे, बाहेर काढा म्हणजे तुम्ही हँडग्लोव्ह असते, मास्क असतं नसतं, हे उचलणार असं नेणार करायची स्वच्छ आहे का?
ते ओंकारला दे बाबा इथं.
अमोल, कुलूप लावून घ्या. अजून आयडिया सांगा, नुसतं माझं ऐकू नका. सगळ्यांच्या कसले पण सगळे घासून टाका.
नाही का?
शिवणची तर ही परिस्थिती असली तर काय उपयोग? सगळं बघा, तुकातुकी घाण. ते बंद करा. ते बघा, तुमच्या आयडिया काढा, ते करा, लावून टाका सगळे. अशी सवय लागली ना, आता बघितलं ना सगळं होते बरोबर, पण ती सवय लावावी लागेल. आणि या सगळ्यांना नोटीस द्या, असं जर स्वच्छ केलंय आणि असं पडल्यानंतर परत तुम्हाला दंडात्मक कारवाई करण्यात येईल. स्पष्ट द्या नोटीस त्यांना चव्हाण. हे जाऊ दे सगळं बघा.